चला तर आज आपण एक नवीन रेसिपी बघूया. त्यासाठी आपण कांदा घेतला एक मोठा चिरून. त्या कांद्यामध्ये आपण एक अर्धी सिमला मिरची टाकल्या बारीक चिरून, एक मिरची टाकल्या आणि हे शेंगदाण्याचं कूट आपण मोठं मोठं घेतलंय एक वाटी आणि थोडंसं लाल तिखट घेतलं या, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घेऊ शकतोय. चवीनुसार मीठ टाकले, नंतर थोडंसं तेल टाकले. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं तेल कांद्यामध्ये आणि सिमला मिरची त्यात सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण एक पॅन ठेवला आहे, त्या पॅनमध्ये दोन पळी तेल टाकलं या, नंतर एक चमचा जिरं टाकले, नंतर लसणाच्या आपण लसणाच्या दहा बारा पाकळ्या आपण बारीक चिरून टाकल्या त्या. नंतर आपण हे सगळं मिक्स केलेलं होतं ते आपण आता त्यामध्ये टाकूया, चांगलं मिक्स करून घेऊया. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झाल्यानंतर एक चमचा आपण बेसन पीठ टाकलं या. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर एक छोटी वाटी आपण दही घेतलं या. आता दही आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं, एक जीव चांगलं करून घ्यायचं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स झाल्यानंतर आपलं हे आता रेसिपी आपली तयार झाल्या. दह्यातली आपली सिमला मिरची ही आपली तयार झालेली आहे. आपण चपातीसोबत खाऊ शकतोय, राईसवर खाऊ शकतोय. एकदम चमचमीत चटकदार मस्त लागते या आणि बनवायला पण एकदम सोपं. एकदा करून बघा, एकदम मस्त रेसिपी आहे आणि एकदम खायला पण तेवढीच टेस्टी आहे, एक नंबर लागत्या. आणि आवडले असले तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला करा. हे बघा आपली तयार झाल्या रेसिपी.